मित्रांचं मी हार्दिक हार्दिक स्वागत करतो तुला सहकारी साखर कारखान्याच्या तेवीसाव्या विधिमंडळाची सभा आज संपन्न होते विलास सहकारी साखर कारखान्यासाठी हा एक अतिशय महत्वाचा टप्पा आहे असं मी सारे मानतो विला सहकारी साखर कारखान्याच्या वाटचालीचे तुम्ही सगळेच साक्षीदार आहात दोन दशकापूर्वी लातूर तालुक्यामध्ये जेव्हा ऊसाचं विक्रमी उत्पादन झालं आणि लातूर तालुक्यातल्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या ऊसाच्या गाळपाचा प्रश्न निर्माण झाला त्यावेळेला आदरणीय विलासराव देशमुख साहेब हे राज्याचे मुख्यमंत्री असत आणि सहकारामध्ये साखर उद्योगामध्ये एक नवं धोरण आघाडी सरकारनं त्यावेळेला स्वीकारलं आणि त्या धोरणाअंतर्गत लातूर तालुक्यातली आम्ही काही मंडळी त्यावेळेला एकत्र आलो आम्ही विचारविनिमय केला आणि आणखी एका सहकारी साखर कारखान्याची आवश्यकता तालुक्याला आहे असं निष्पन्न झालं आणि त्या क्षणाला आम्ही सारेच मला आठवत आहे वैदनाथराव शिंदे धनंजय देशमुख विजय देशमुख स्वर्गवासी प्रताप पाटील आणि इतर काही सहकारी आणि आदरणीय विलासराव देशमुख साहेबाकड आग्रह धरला आणि ऊस उत्पादक शेतकऱ्याचा सुशिक्षित बेकारांचा मजुरांचा कामगारांचा प्रश्न दोन दशकापूर्वी काही प्रमाणामध्ये मिटवण्यामध्ये आम्हाला यश आलं आणि मला सांगताना आनंद आणि समाधान याच आहे आज मांजरा परिवार म्हणून आपण या समूहाला ओळखतो आणि मांजरा परिवाराचा पहिला सदस्य हा विलास सहकारी साखर सहकर कारखाना आहे हे मला मुद्दा म्हणून आपल्याकडं सांगितलं आणि एका कारखान्याचे अनेक कारखाने झाले आणि आता मांजरा परिवार म्हणून आपण मराठवाड्यामध्ये नावारूपाला हा समूह आलेला आहे आदर आदरणीय विलासराव देशमुख साहेबांचं नेतृत्व आदरणीय दिलीपराव देशमुख साहेबांचं मार्गदर्शन आदरणीय आई या संस्थेच्या अध्यक्ष आहेत एकमेव महिन्या आहेत म्हणजे त्या फक्त संस्थेच्या अध्यक्ष नाही आहेत पण त्या संस्थेचा जो मूळ हेतू आहे ऊस उत्पादक शेतकरी आणि ऊस पुरवठा त्याच्यामध्ये खरं म्हणजे तुम्हाला सांगायला हरकत नाही की ऊस पुरवठा करणाऱ्या शेतकऱ्यांमध्ये जेव्हा स्पर्धा असते तेव्हा पहिलं बक्षीस या चेअरमन घेतात आणि दुसरं बक्षीस वाईस चेअरमन घेतात त्यामुळे मूळ हेतू जो आहे संस्थेचा त्याच देखील तंतोतंत पालन करणाऱ्या आमच्या चेअरमन व्हाईस चेअरमन आणि इतर सगळे संचालक हे आहेत खूप बोलता येईल सर्वसाधारण सभेसाठी ऊस उत्पादक शेतकरी बंधू सहकारी साखर कारखाना फक्त साखर तयार करत नाही तर वीज तयार करत इथेनॉल तयार करत त्यानंतर सीबीजी तयार करण्याच्या संदर्भामध्ये आता काही ते पावलं उचलणार आहेत आणि इथरॉल तयार करत त्यामुळे या सगळ्या एक समूह आता विलास सहकारी साखर कारखाना झाला आहे आणि फक्त एक कारखाना होता त्याचे दोन कारखाने -कार झाले म्हणजे लातूर आणि उदगीर म्हणजे लातूर जिल्ह्याच्या पश्चिम सीमेपासून ते पूर्वेच्या सीमेपर्यंत असा विलास सहकारी साखर कारखान्याचा विस्तारही झाला आहे हेही मला मुद्दाहून या ठिकाणी सांगायचं आहे आणि मराठवाड्यामध्ये सर्वाधिक उसाला दर दे देण्याची परंपरा मांजरा परिवारानं कायम राखलेली आहे आणि याही वेळेला ती आम्ही परंपरा राखणार आहोत गेल्या वर्षी आम्ही तीन हजार रुपये प्रतिटन उसाचा दर दिला निवणीच्या कारखान्याने आणि तोंडांच्या कारखान्याने मला वाटतं चखी ऊस दर देण्याची परंपरा ही कायम राखण्यात मध्ये सातत्य सुद्धा या संस्थेने राखलेलं आहे म्हणजे फक्त ऊस उत्पादक शेतकरी नव्हे तर कामगार आता यांत्रिकीकरण म्हणजे जगामध्ये सगळीकडे आता यांत्रिकीकरण जवळपास शंभर टक्के झालंय भारतच थोडासा मागे आहे पण त्याच्यात सुद्धा आता मांजरा परिवारानं आघाडी घेतली आहे आणि मांजरा कारखान्यानं तर शत प्रतिशत यांत्रिकीकरण केलं विलास सहकारी साखर कारखाना सुद्धा मांजरा कारखान्याच्या पावलावर पाऊल ठेवून यांत्रिकीकरणावर भर देतोय आणि यांत्रिकीकरणामुळे देतो देतो मांजरा परिवारानं जवळपास दहा हजार नवा रोजगार आपल्या जिल्ह्यामध्ये निर्माण केला आता कुठे नोकरी लागते किंवा कुठे रोजगार मिळतोय असं कधी ऐकायला आपल्याला अलीकडे मिळत नाही पण या साल दोन सालामध्ये दहा हजार नवा रोजगार आपल्या जिल्ह्यामध्ये निर्माण करणारी संस्था किंवा संस्थांचा सा समूह हा मांजरा परिवार आहे हे देखील पत्रकार मित्रांनी लक्षात घेतलं पाहिजे आधी म्हणजे फक्त बोलतो असं नव्हे बोलतो तस चालतो हे मला मुद्दा म्हणून या ठिकाणी सांगायचं आणि हेच आम्हाला आदरणीय विलासराव देशमुख साहेबांनी शिकवलं आणि तेच आदरणीय दिलीपराव देशमुख साहेब आमच्याकडनं करून घेत आहे हे मला आवर्जून या ठिकाणी सांगायचं आजची परिस्थिती जी अतिवृष्टीची आहे आता हे सगळेच शेतकरी अतिवृष्टी एवढी भयानक आहे शेतकऱ्याचं कधीही न भरून निघणार नुकसान या अतिवृष्टीमुळे लातूरमध्येच मध्येच नव्हे मराठवाड्यात आणि महाराष्ट्रात झालं सरकारकडनं अजूनही आश्वासक वक्तव्य आपल्याला ऐकायला मिळालेलं नाही पत्रकारांना सुद्धा चांगली अशी विनंती आहे की हे नेमकं नुकसान किती झालं आम्ही जो काही ढोबळ आकडा काढला आहे लातूर जिल्ह्याचं तीन ते चार हजार कोटी रुपयाचं नुकसान झालं मग त्याच्यात पिकं असतील पायाभूत सुविधा असतील रस्ते पुलं असतील विजेच्या तारा पोल ट्रान्सफॉर्मर जनावरे घरांची पडझड ह्या ज्या काही सगळ्या पुरामुळे किंवा अतिवृष्टीमुळे ते नुकसान झालंय माझा असा दावा आहे तीन ते चार हजार कोटी रुपयाचं नुकसान हे आपल्या एका जिल्ह्याचं झालं महाराष्ट्राचा जर तुम्ही आकडा काढला तर तो कदाचित पन्नास हजार कोटी रुपयाचं नुकसान या महाराष्ट्रामध्ये पूर परिस्थितीमुळे झालं असावं असा आमचा अंदाज आहे शासन त्याचे आकडे काही दिवसामध्ये प्रसिद्ध करेल पण शासनाकडनं कुठलंही आश्वासक वक्तव्य असूनही तिथं आपल्याला ऐकायला मिळत नाही आणि म्हणून आज सोयाबीन मूग उडीद ऊस भाजीपाला फळबागा या पिकांचं नुकसान झालंय शेतामध्ये पाणी शिरलंय पुणे नाले नदीकाठच्या जमिनीची माती वाहून गेली आणि ह्या सगळ्या शेतकऱ्यांना खऱ्या अर्थानं पुन्हा त्यांच्या पायावर त्यांना उभं करायचं असेल तर शासनानं जलद गतीनं पावलं उचलली पाहिजे खरं म्हणजे शासनाच्या वतीनं काही दौरे काढण्यात आले आणि आम्ही नवच ऐकलं की ओला दुष्काळ असा शब्दच नाही आहे शासनाच्या शब्दकोशामध्ये पण शासनाला आम्ही लक्षात आणून देऊ इच्छितो की शासनाच्या शब्दकोशामध्ये ओला दुष्काळ हा शब्द नसेल पण सामान्य शेतकऱ्याची भावना आहे ओला दुष्काळ आणि त्या भावनेचा अनादर करू नका चेष्टा करू नका ही आपल्याला विनंती आहे आणि म्हणून जे नुकसान आज झालेलं आहे खरं म्हणजे काँग्रेस पक्षाने तर एक मदत कार्यकक्ष स्थापन केलाय प्रत्येक गावाला एक त्यांनी निरीक्षक नेमलाय प्रत्येक मंडळाला एक निरीक्षक नेमलाय शासनानं आणि पीक विमा कंपन्यांनी जर मदत करायचं ठरवलं हे तरी पन्नास हजार रुपये शेतकऱ्याला मिळतील पण त्यांनी जर ते नाही ठरवलं आणि पीक विमा कंपनीने कुणा जर नफा खोऱ्या करायचं जर निश्चित केलं तर शेतकऱ्याच्या हाताला काही लागणार आणि म्हणून हे पंचनामे होत आहेत नाही ई पीक पाहणी होते का नाही ते ई पीक विमा ऍप उघडतंय का नाही ते नाही उघडलं तर ते ऑफलाईन आम्हाला तक्रारी नोंदवता येतात का नाही तीस सप्टेंबर पर्यंत फक्त ती मुदत आहे ती एकतीस ऑक्टोबर पर्यंत वाढवा असं आम्ही त्यांना सांगितलं आहे कारण रस्त्यावर रस्त्यानगतच्या शेतात जाता येत नाही त्यामुळं आतले जे शेत आहेत तिथे तर जाणं शक्यच नाही ही जी सगळी काही परिस्थिती निर्माण झालेली आहे याचं देखील शासनानं गांभीर्यानं अवलोकन करण्याची गरज आहे आणि शासन गंभीर आहे असं मला तरी अजून वाटत नाही येणारा काळ हा आपल्याला सांगेल की शासन किती गंभीर आहे आणि शासन किती मदत करत आहे याकडं आता आपल्या सगळ्यांचं लक्ष असणार आहे विलास सहकारी साखर कारखाना मात्रा परिवाराचा सदस्य आहे आदरणीय दिलीपराव देशमुख साहेबांनी काल परवाच एक दोन बातमी आपल्या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांसाठी दिली की मांजरा परिवार आता ऊस दर हा एकतीसशे पन्नास रुपये हा देणार आहे आणि म्हणून विलास कारखान्यालाही काही मागे राहता येत नाही रेणा कारखान्याने सुद्धा एकतीसशे पन्नास रुपये देणार असं जाहीर केलंय त्यामुळे विलास कारखाना सुद्धा एकतीसशे पन्नास रुपये हे आम्हाला ऊस दराचं उद्दिष्ट आम्ही आमच्या डोळ्यासमोर ठेवलं आहे शेवटी कार्यकारी संचालक इथं आहेत पाटील अनिल पवार आता कारखाना काटकसरीने चालवणं उच्च प्रतीचा ऊस पुरवठा कारखान्याला येईल ते पाहणं आणि जास्तीत जास्त उसाला दर आपल्याला कसा देता येईल यासाठी खरं म्हणजे आमचे कार्यकारी संचालक खबरदारी बाळगतील याबद्दल माझ्या मनामध्ये कसली शंका नाही आणि आज खऱ्या अर्थाला जो शेतकरी अडचणीत सापडलेला आहे त्याला किमान येणाऱ्या हंगामामध्ये उसाच्या पिकाच्या निमित्तानं त्याच्या पदरामध्ये सुप्त भाग टाकण्याची भूमिका ही आदरणीय विलासराव देशमुख साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि आदरणीय दिलीपराव देशमुख साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सगळ्यांनी स्वीकारलेली आहे ही देखील मला मुद्दा म्हणून या ठिकाणी आपल्याला सांगावंच लागतं साखर उद्योगामुळे सुद्धा अनंत अडचणी आहे आज उसाचे दर वाढले पण साखरेचे दर वाढलेले नाही आज साखरेचा हमी भाव काय एकतीस रुपये प्रति किलो केंद्र आणि राज्य सरकारने सुद्धा याकडे लक्ष दिलं पाहिजे आणि उद्या साखरेचं जर उत्पादन अधिक झालं साखरेची निर्यात सुद्धा आपल्याला करावी लागेल जादा साखर जर भारतामध्ये राहिली तर ते सुद्धा भाव पुन्हा गडगडतील हे देखील शासनाच्या निदर्शनास मी आणून घेऊ इच्छितो खरं म्हणजे आम्ही तुम्ही सगळेच लातूरचे आहोत त्यामुळं मेड इन इंडिया मेड इन महाराष्ट्र हे आपण ऐकतो पण मांजरा परिवार जी साखर तयार करतात मेड इन लातूर आहे याचा आपल्याला सार्थ अभिमान आणि मध्ये तयार होणारी साखर ही महाराष्ट्रात भारतात जगात ही गोडवा निर्माण करते आहे हे आपण या सहकारात के साध्य केलं हे सार श्रेय याची सुरुवात ज्यांनी केली ते आदरणीय विलासराव देशमुख साहेबांना जातं हे मला मुद्दाम घ्यायचं आपण सगळे या ठिकाणी आला खरं म्हणजे अतिवृष्टी आहे शेतकरी अडचणीत आहे या सर्वसाधारण सभा सुद्धा घ्याव्यात का घेऊन आहेत हा देखील प्रश्न आमच्या समोर होता मी आमच्या सरकारनं सांगितलं होतं की बाबा फटाके वाजवू नका फटाके सुद्धा त्यांनी बाहेर वाजवले हो त्यांनी सांगितलं होतं वाजून आला पण तो वाजवणारा ना ऐकला नाही असं नंतर कळालं त्यामुळं गोष्टी आहेत कारण आज शेतकरी अडचणीत पण कायद्यानं आम्हाला ही आत ही बैठक घेणं बंधनकारक आहे म्हणून आपल्याला ही बैठक घ्यावी लागते खरं म्हणजे ऊस उत्पादक सभासद बंधू भगिनींची अतिवृष्टीमुळं कारखाना स्थळावर अडचण होईल म्हणून आम्ही हे स्थळ लातूरला हलवलं आणि आज लातूर मध्ये हे स्थळ हरवल्यानंतर असं जाणवत आहे की हाजरी अधिक आहे कदाचित हजेरी लागत लातूर मध्ये स्थळ निश्चित केल्यामुळे मला आनंदाचं आहे खरं म्हणजे आम्ही काय करतो आम्ही काय केलं हे तुमच्या पुढे सुद्धा पोहोचलो ना आणि आज तुम्ही मोठ्या संख्येने या ठिकाणी आला त्याबद्दल मी आपले आभार व्यक्त करतो आपण आमचा पाऊचार स्वीकारला त्याबद्दलही आपले आभार व्यक्त करतो आणि आम्ही काय केलं हे लोकांपर्यंत आपल्या माध्यमातून पोचेल आणि लोकांना काय अभिप्रेत आहे ते तुमच्या माध्यमातून आमच्यापर्यंत पोचेल अशी एक आशा या निमित्तानं बाळगतो पुन्हा एकदा आपले आभार व्यक्त करून थोडक्यात काही प्रश्न उत्तर असतील तर त्यासाठी मी ही पत्रकार परिषद खुली करतो आणि त्यानंतर अधिमंडळाची सभा आपण सुरू करणार आहोत त्याचंही निमंत्रण आपल्याला या निमित्तानं देतो धन्यवाद